शनिवारच्या महाराष्ट्र बंद विरोधात उच्च न्यायालयात सुनावणी. दुपारी 2:30 वाजता सुनावणी होणार. बंद विरोधात गुणरत्न सदावर्तेंची याचिका. महाराष्ट्रात महिलांवरील अत्याचारात वाढ. मुंबई अकोल्यात मुलींवर अत्याचार. पुण्यात शाळकरी मुलीची छेडछाड. रविकांत तुपकरांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलनाचा दिला होता इशारा. आदित्य यांच्या वरळी मतदारसंघात राष्ट्रवादीची फलकबाजी. संभाव्य उमेदवार म्हणून अमोल मिटकरींचा उल्लेख. सकल हिंदू समाजातर्फे कोल्हापूर बंदची हाक. छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाआरती. काही कार्यकर्ते पोलिसांच्या ताब्यात. वक्फ मंडळ रद्द करा, संसदीय समितीत रालोआ सदस्यांची मागणी. सत्ताधारी आणि विरोधी पक्षांच्या सदस्यांमध्ये तीव्र मतभेद. नाशिकमध्ये विधानसभेच्या जागांमुळे मविआमध्ये रस्सीखेच. काँग्रेसच्या भूमिकेकडे लक्ष. अमरावतीच्या दर्यापुरात मुसळधार पाऊस. मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत. पावसामुळे शेतीचं नुकसान.